तर नमस्कार मित्रांनो, मी सार्थक गुरव. माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी, पार्थ आणि विघ्नेश आम्ही चाललो आता व्हाळात बाटली घालू. तर ती बाटली कशा प्रकारे केलेली आहे ती तर मित्रांनो, ही बघा, मी अशा प्रकारे ही बाटली तयार केलेली आहे. आधी एक अशी मोठी 2 लिटरची बाटली घेऊन तेका 1 लिटरची बाटली कापून अशी शिवून घेतलं आणि मग तिका पुढे अशी एक बाटली तयार लावलं. मित्रांनो, मासे रिगताना आहे ना, रिगले एकदा की परत बाहेर येऊ शकत नाही आणि जे बारीक मासे असतात ते ह्या बाटलीत जाऊन राहतात. मग ही बाटली भरली का ह्या बाटलीतून पण मासे येत नाही. आणि हे मासे जिवंत राहावं होय म्हणून बघा आम्ही असे छोटे छोटेसे असे होल मारून घेतलं. अशा प्रकारे आम्ही हे दोन बाटले तयार केलेले आहोत आणि त्याच्यात आम्ही असा, हा बघा, पार्थ जवळ फरसाण हा, तर आम्ही फरसाण त्या बाटलीमध्ये टाकलं काय मग त्या फरसाणाक मासे खाऊक येतात. तर चला बघूया आज बाटली घालून व्हाळात किती मासे भेटतात. ज्या स्पॉटवर आमका बॉटली घालूची आहे त्या स्पॉटवर आम्ही आता जातो. तर बघूया किती मासे भेटतात. बघा, ह्यो आमचो मळो असा, हय आम्ही शेती वगैरे काय काय करतो. तर ही बघा, भाजी पण पेरलेली आहे आता. भात कापून झाल्यावर लगेच नांगरणी करून भाजी पेरू घेतलेली आहे लोकांनी. तर मंडळींनो बघा, ही जी तुमका जागा दिसता, हयचा पाणी आहे. तर मित्रांनो, आम्ही हय गणपती विसर्जन करतो. ही बघा, तुमका गणपतीची माती दिसतच असाल. तर तुम्ही म्हणत असाल एवढ्याशा पाण्यात तुम्ही गणपती कसे काय बुडवतात? तर मंडळींनो, असा काय नाही हा, पण हे बघा, हय जे तुमका मोरये दिसतात, ह्या मोरयेंका आम्ही लोखंडाचे प्लेटी लावतो, त्यामुळे ही जी वरची कडा दिसता तुमका, ह्या कडेपर्यंत पूर्ण पाणी भरता. मंडळींनो, हे बघा, हय पण लोका शेती करतात. तर ह्या बघा, आमचा लिंगेश्वर, पिसेकामत्यातील लिंगेश्वर मंदिर. तर हय पण लोका भात वगैरे काय काय, भुईमुग अशी काय काय शेती करतात. हे बघा, हय व्हाळ आमचो. ह्याच व्हाळान आम्ही असे वरती जाणार आहोत. म्हणजे व्हाळात जास्त पाणी खय खय कोंडी असल्यामुळे आम्ही आता व्हाळातून जायत नाही, शॉर्टकट वाटेन आम्ही जातलो आता. तर मित्रांनो, ज्या ठिकाणात आपल्याक बॉटल घालूची होती त्या ठिकाणी आपण पोचलेले आहोत. तर मित्रांनो, हे बघा, हे आमचा वांग्याचा धरण हा. मी तुमका जी मगाशी खाली जी शेती दाखवलंय, त्या शेतीक पाणी हयसूनच आम्ही घेऊन जातो. म्हणजे हयना असो पाट तयार करून त्या खालच्या शेतीक आम्ही पाणी नेतो.
ह्या बघा, ह्या जा ठिकाणा, ह्या ठिकाणावर आम्ही बॉटली घालतलो. तर पहिल्यांदाच हय आम्ही बॉटली घालूक ट्राय करूक गेलेलो. बघूया हे मासे किती भेटतात ते. तर मंडळीनो बघा, ह्या ठिकाणावर आम्ही हय अशी बॉटली घालतलो. तर आता ह्या बॉटलीत फरसाण टाकून घेतो. हे दोन्ही पण बॉटलीतनी फरसाण टाकून घेतो. बस झाला. तर ह्या बघा, अशा प्रकारे आम्ही फरसाण घालून घेतलेला एका बाटलीत. दुसऱ्या बाटलीत नंतर टाकूया, थांब. तर हे बघा, एवढ्या प्रमाणात आम्ही फरसाण टाकतो. आणि बघा, ही जी बाटली आहे ती आम्ही त्या स्पॉटवर टाकतो. तर मित्रांनो बघा, फायनली आमची एक बाटली व्हाळात घालून झालेली आहे. तर आता आम्ही दुसरी बाटली घालूक चाललो. तर ही बाटली आम्ही तकडे खाली घालतलो. तर मित्रांनो, आम्ही दुसरी बाटली घालूक जातो. ही बाटली आता तकडे खाली घालूक जाऊची हा. तर आता ए व्हाळातनं जाऊया की ह्याच्यावरनं जाऊया? व्हाळातनं जाऊया की दुसऱ्या वाटेन जाऊया? हय ना जाऊया, हय तर ना. तर चला मित्रांनो, आम्ही दुसरी बाटली जय घालतलो त्या स्पॉटवर तुमका घेऊन जाऊया. हयनात ना, हय ना जाऊया. चल, बाटली घेतला ना ती? हा. तर मित्रांनो बघा, एकदम काय मस्त जागा आहे. तर मित्रांनो, आम्ही हय रात्रीचे पण मासेमारी करूक येतो. तर आमका हय पण मोठे मोठे मासे भेटतात, काडी वगैरे काय काय असे जे व्हाळात मासे असतात तसले मासे हय आमका भेटतात. तर आता आम्ही दुसरी बाटली घालूक जाऊया, चला. तर मित्रांनो, माझो ह्यो पहिलोच व्हिडिओ असल्यामुळे माका थोडासा बोलताना बाचकाक होता, त्याच्यामुळे काय चूक झाली तर सांभाळून घ्यावा माका.
खंय घालूया ही? खाली खंय पण? बाटलेत पण आपण आता फरसाण टाकून घेऊया, कारण ही बाटली आता आमका हय घालूची हा ह्या कोंडीत. तर जा उरलेला फरसाण होता तर आम्ही ह्या बाटलीत टाकून घेतो. तर मित्रांनो बघा, आम्ही ह्या बाटलीत काहीतरी विशिष्ट प्रकारचा असा का केलेला. तर ह्या बाटलीक ना आम्ही असे शिगे लावलो. हे बघा, हे शिगे तुम्ही एकदा असे जमिनीत पुरून ठेवलास, म्हणजे रेवा रेवा असता जो व्हाळात, त्या ठिकाणी जर हे पुरून ठेवलास तर ही बाटली तुमका अजिबात हलू शकत नाही. म्हणजे समजा कधी कधी काय होता की आम्ही ही बाटली घालतो आणि पाऊस बिऊस लागलो वरती, पण व्हाळाक पाणी इल्यामुळे ती व्हावन जातात. तर ही शिगे लावल्यामुळे कसा, जर व्हाळाक जर जास्त पाणी इला तर ही बाटली व्हावन जायत नाही, एका जाग्यावरच राहता. तर ही बाटली आता आम्ही हय घालूया. पार्थ, पार्थ ये. तर हे आता मी बाटली घालतलो. हयच घालूया ना? हय, हयच घालूया ना? तर हे बघा, हय आम्ही बाटली घालतो आता. मित्रांनो, ही बघा, ही बॉटल आता आपण हय घालतलो. तर आधी आम्ही पाणी भरून घेऊया. तर मित्रांनो बघा, ही एक दुसरी बॉटल जी होती ती आम्ही हय घातलेली आहे. तर आता आम्ही फायनली आमचे दोन बाटले घालून झालेले आहेत. तर आता आम्ही घरात जातो. तर आता आम्ही बरोबर 7, 6 नाही तर 7 वाजता हे दोन बाटले जे घातलेले हो ते आम्ही दोन बाटले काढून नेतलो, म्हणजे येऊन बघतलो त्याच्यात काय निघला आता. तर चला, आता आम्ही घरात जातो. तर डायरेक्ट भेटूया 6 वाजता. तर मित्रांनो, आपण जी दुपारी बाटली घातलेलो ती आता आम्ही काढूक जातो. तर बघूया आता त्या दोन बाटलींमध्ये किती गावले. तर आता बाटली काढूक जाताना बाबली आता हा आणि मी जात आहे. तर आता बघूया किती गावले आहेत ते.
तर मित्रांनो, आपण दुपारी ज्या जाग्यावर बाटली घालून गेलेलो त्या जाग्यावर आपण परत इलो. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की किती काळोख झालेलो हा, 6 वाजतात. तर बघूया बाटलीत किती मासे गावले. ये वरती, वरती ये. तर बघूया आता. बघा किती काळोख झालो, काय दिसत पण नाही हा. तर काळोख झाल्यामुळे काय दिसत नाही इतक्या, पण आमका आम्ही जी बाटली घातलेलो ती जागा माहीत असल्यामुळे मी आता हय परत इलो. तर बघूया आता बाटलीत काय रिगला आता. तर ही बघा बाटली, मी काढून बघतलंय काय रिगला आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतास बाटलीत किती मासे भेटले ते. जर आले आता. तर हे बघा, एवढे मासे भेटलेले आहेत. बघा तुम्ही. तर एका बाटलीत तर आता एवढे भेटले, तर दुसऱ्या बाटलीत बघूया किती भेटतात ते. तर आता दुसरी बाटली ज्या आपण घातलेलो आहोत त्या ठिकाणावर पण आपण पोचलो आहोत. तर त्या बाटलीत किती मिळाले ते आता बघूया. तर ही बघा ती बाटली, कुर्ली इली अरे तोंडावर. मंडळींनो, ही बघा तोंडावर कुर्ली येऊन रवलेली आहे. तिच्यामुळे कदाचित माका तर वाटता मासे रिगले नसतले. ही बघा कुर्ली, ही बघा. अशी जर कुर्ली तोंडावर येऊन रवली तर बाटलीत काय रिगत नाही. ही काय करूया, हयच ठेवूया. तर मित्रांनो, आता ह्या बाटलीत काय रिगला नाही, त्याच्यामुळे आता आम्ही ही बाटली हयच आता ठेवून घरात जातलो. तर एका बाटलीत पण आपल्याक बऱ्याचपैकी मासे मिळालेले आहेत. हे बघा, एवढे मासे भेटले आहेत. आता तर मित्रांनो, आपण जे दोन बाटले घातलेले होते त्या दोन बाटल्यांपैकी एकच बाटलीमध्ये मासे भेटले. आता तर ती बाटली घेऊन मी घरात जात आहे. माझो जर तुमका व्हिडिओ आवडलो असात तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.